चला तर मंडळी, आज आपण अस्सल गावरान पारंपरिक आणि घरगुती रेसिपी बघतोय. एकदम साधी, सिंपल आणि तेवढीच चविष्ट देखील. ती म्हणजे खानदेशी स्पेशल कढी फुनके. खानदेश म्हटलं की प्रत्येक घरात महिन्यातनं दोन ते तीन वेळा कढी फुनके हे बनतातच, पण त्याचसोबत कढी फुनक्यांना एक विशिष्ट सणाला खूप जास्त मान आहे. तो सण म्हणजे होळी. खानदेशात होळीला काही भागांमध्ये कढी फुनके आणि त्याचसोबत शेवाळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. खानदेशातील धुळे, नंदुरबार या दोन जिल्ह्यांमध्ये होळीला कढी फुनक्यांचा नैवेद्य जातो. ही रेसिपी अगदी साधी, सिंपल, तेवढीच चविष्ट आणि प्रोटीनने भरलेली आहे. कढी फुनक्यांचं कॉम्बिनेशन तर अप्रतिम असं आहे, पण त्याचसोबत जर गरमागरम भाकरी भेटली तर ते म्हणजे की सुखच. चला तर मग रेसिपी सुरू करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. फुनके करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक वाटी हरभरा डाळ, दीड वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ या तिघ डाळी पाच ते सहा तास आपल्याला पाण्यात भिजवून ठेवायचे आहेत. त्यानंतर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून एकत्र करून साईडला ठेवून घेऊया. आता आपण फुनक्यांना लागणारं साहित्य बघून घेऊ. त्यासाठी एक मोठी साईजचा कांदा बारीक कट करून घेतलाय, एक वाटी कोथिंबीर, हळदी पावडर, धना पावडर, जिरा, स्वादानुसार मीठ, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा, सोबत दोन हिरवी मिरची देखील घेतल्यात. आता आपण फुनक्यांची डाळ वाटायला घेऊया. त्यासाठी जे आपण डाळी धुवून घेतल्या त्यातलं पूर्ण पाणी छान निथळून घ्यायचंय आणि मिक्सर जारमध्ये याला टाकून घ्यायचंय. मी त्यासोबत लसूण, आलं आणि हिरवी मिरची देखील टाकून घेते. तुम्ही हवं असल्यास याचा आधीच ठेचा जरी बनवून ठेवला तरी देखील चालेल. डाळ वाटताना आपल्याला अशा पद्धतीने थोडी जाडसर डाळ दळून घ्यायची, जास्त बारीक करायची नाहीये, त्याने फुनक्यांना चव देखील येत नाही, फुनक्यांचं टेक्स्चर देखील छान येत नाही. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने छान जाडसर डाळ दळून घ्यायची. मी इथं मिरचीचं जे प्रमाण घातलंय ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मला थोडं तिखटच आवडतं, त्यामुळे मी इथं दोन मिरचींचा वापर केलाय. अशा पद्धतीने दोन ते तीन बॅच मध्ये सर्व डाळ आपल्याला दळून घ्यायची. गावाकडे अजून देखील काही स्त्रिया फुनक्यांची डाळ ही पाटा वरवंट्यावरतीच वाटून घेतात, कारण पाटा वरवंट्यावरती दळून घेतल्याने आपल्या फुनक्यांची चव अजून वाढते. आता आपण फुनके वाफून घेण्यासाठी मी इडली पात्रात पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी गरम होतंय तोवर आपण आता फुनके तयार करू. दळलेल्या डाळींमध्ये कट केलेला कांदा, कोथिंबीर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर, दीड चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर घालताना काळजी घ्या, हिरवी मिरची देखील आपण आधी घातली. चवीनुसार मीठ आणि त्याचसोबत जिरा, एक चिमूट एवढा हिंग देखील घातलाय. सर्व सुके मसाले टाकून झाले की सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय. सर्व मसाले पूर्ण डाळींना किंवा पूर्ण मिश्रणाला एक संग लागेल असं त्याला मिक्स करायचंय.
हिंग मी यासाठी घातलाय कारण की हरभऱ्याची डाळ आणि तूर डाळ ही थोडी उग्र असते, ती पचायला देखील थोडी जड जाते. हिंग घातल्यामुळे पचायला देखील हलकं होईल आणि गॅस देखील होणार नाही, त्यासाठी हिंग आवर्जून घाला आणि फुनक्यांना चव देखील छान येते. आता आपलं सर्व मिश्रण मिक्स करून झालंय. ज्या प्लेटमध्ये आपण फुनके ठेवणार आहोत तिला देखील छान तेल लावून घ्यायचंय किंवा जर तुम्ही चाळणीवर बनवत असाल तर चाळणीला देखील तेल लावून घ्या. अशा पद्धतीने दोघे हातांमध्ये घेऊन फुनके थापून घ्यायचे किंवा तुम्ही याला मुटके देखील बनवू शकतात, कारण की मुटक्यांचा आकार देखील याला दिला जातो. तर अशा पद्धतीने मोठ्या साईजमध्ये मी सर्व फुनके बनवून तयार करून घेते. तिघी डाळी मिळून आपले दोन वाटी एवढी डाळ होत होती, त्यामध्ये सात सात फुनके आपल्या मोठ्या साईजचे आरामात होतात. सर्व फुनके छान बनवून झालेत. आता आपण त्याला वाफवायला ठेवून घेऊया. पाणी देखील छान गरम झालंय. फुनके आपण आता त्यात दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवायला ठेवून घेऊया. फुनके वाफतायत तोपर्यंत आपण कढी बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरवी मिरची टाकून घेतले. याला थोडं पाणी घालून छान असं बारीकसर वाटण वाटून घ्यायचंय. आता आपण कढी बनवण्यासाठी मी इथं एका पातेलीत एक वाटी एवढं दही घेतलंय आणि त्यात एक चमचा एवढं बेसन पीठ टाकून छान एकजीव करून घ्यायचंय. बेसन पिठाच्या गाठी नको राहायला असं आपल्याला त्याला छान मिक्स करायचंय. आता आपले फुनके देखील छान वाफून झालेले आहेत. तुम्ही याला चाकू किंवा एका टूथपिकने देखील चेक करून घेऊ शकतात. चाकूला किंवा टूथपिकला जर आपले फुनके चिटकत नसतील तर समजायचं फुनके अगदी बरोबर शिजून झालेत. मी आता सर्व फुनके एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही इथं बघू शकतात आपले फुनके आपण जे स्टीम करायला ठेवले होते त्यापेक्षा अगदी दुपटीने फुलून आले आहेत. सोडा देखील आपण त्यात वापरला नाहीये. बिना सोड्याचे अगदी फुलून येतात आणि आतपर्यंत जाळीदार असतात. सर्व फुनक्यांना अशा प्रकारे कट देऊन घ्यायचे म्हणजे आपले फुनके पटकन थंड होतील. आणि अशाच प्रकारे जर कट देऊन तुम्ही याला डीप फ्राय देखील तळू शकतात कोथिंबीर वडी सारखे. आपले फुनके गार होत आहेत तोपर्यंत कढीला फोडणी देऊन घेऊया. कढीला फोडणी देण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यात दोन चमचे एवढं तेल घातलंय. तेल गरम झालं की त्यात लगेचच आपण जिरा आणि राई टाकून घ्यायची. जिरा राई छान तडतडली की लगेचच त्यात चार ते पाच कढीपत्त्याचे पानं आणि हिंग. हिंग घातल्याने आपल्या कढीला अगदी अप्रतिम अशी चव येते. त्यासोबत जे वाटलेलं वाटण होतं ते त्यात टाकायचंय. त्याला देखील छान दोन ते तीन मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचंय.
छान आपल्या फोडणीला खमंग वास यायला लागला की लगेचच आपण त्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचंय आणि त्यानंतर लगेचच दही बेसन पिठाचं जे आपण मिश्रण तयार केलं होतं किंवा दह्याचं पाणी ते त्यात टाकून घ्यायचंय. दह्याच्या ऐवजी तुम्ही इथं ताक देखील वापरू शकतात कढी बनवण्यासाठी. कढी तुम्हाला केवढी हवी आहे किंवा कितपत तुम्हाला घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यात पाणी टाकून कमी जास्त करून घेऊ शकतात. त्याचसोबत अर्धी चमची एवढी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून छान आपल्याला एकजीव करून दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान कढीला मिक्स करत राहायचंय. कढी आपल्याला अगदी मीडियम गॅसवरती कंटिन्यू मिक्स करत एक उकळी येईपर्यंत तिला छान मिक्स करत राहायचंय. कढी छान दाटसर यायला हवी, फुटायला नको, त्यासाठी कंटिन्युअसली तिला उकळी येईपर्यंत मिक्स करतच राहायचंय. खानदेशात बऱ्याच घरांमध्ये अशा पद्धतीने वाटण वाटूनच कढी बनवली जाते. सिंपल कढी अगदी कमी घरांमध्येच बनते. तसंच माझ्या माहेरी देखील ही कढी अगदी सिंपलच बनवली जाते. वाटण वाटून कढी मी सासरी आल्यानंतरच पहिल्यांदा खाल्ली. या पद्धतीची कढी तुम्ही याआधी खाल्ली होती का? मला नक्की कमेंटमध्ये कळवा. नसेल खाल्ली तर नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री देते मी. कढीला आता छान उकळी आली आणि शिजून देखील गेली आहे. त्यात आपण आता कट केलेला कोथिंबीर टाकून तिला साईडला करून घेऊया आणि आपण जे फुनके गार व्हायला ठेवले ते त्याचे अशा पद्धतीने छान भुगा करून घ्यायचा आहे किंवा चुरा देखील म्हणू शकतात. आता गॅसवरती कढई ठेवून त्यात एक चमचा एवढं तेल गरम केलंय. पूर्ण कढईमध्ये तेल छान पसरवून घ्यायचंय आणि कढई गरम झाली की लगेचच त्यात आपण जो भुगा केला होता फुनक्यांचा तो त्यात टाकून घ्यायचा आहे. खानदेशात फुनके कढीमध्ये असंच अख्खे नाही खात, अशा प्रकारे भुगा करून त्याला असं गरम करून मगच त्याला कढीमध्ये टाकून खातात. अशा प्रकारे आपला जो भुगा आहे किंवा फुनके आहेत त्याला छान खरपूस होईपर्यंत त्याला तळून घेतात. मी देखील इथं फुनक्यांचा भुगा छान खरपूस होईपर्यंत किंवा हलका गुलाबी रंग येईल तोपर्यंत मी त्याला तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात आपले जो फुनक्यांचा जो भुगा आहे त्याला छान आपण खरपूस भाजून घेतलाय आणि त्याचा रंग देखील चेंज झालेला आहे. छान असा खरपूस भाजून झाला की मी त्याला प्लेटमध्ये काढून घेते. मी इथं दोन बॅचमध्ये तळणार आहे, कारण माझी कढई छोटी असल्यामुळे आणि ते मिक्स करताना देखील कढईच्या बाहेर पडू शकतं, त्यासाठी मी इथं दोन बॅचमध्ये त्याला छान भाजून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला फुनके तळण्याची दुसरी पद्धत देखील दाखवते. तिच्यासाठी आपल्याला काय करायचंय, त्याच कढईत आपले फुनके बुडतील एवढं त्यात तेल टाकायचंय आणि फुनक्यांना छान कोथिंबीर वडीला जसं कट करतो तशा प्रकारे कट द्यायचंय आणि लगेचच आपण त्याला तेलात तळायला टाकायचे आहेत. अगदी छान खरपूस किंवा गोल्डन ब्राऊन रंग येईल तोपर्यंत त्याला दोन ते तीन मिनिटांपर्यंत तळून घ्यायचे. हे फुनके तुम्ही कढी सोबत न खाता नसते देखील असेच तळून खाल्ले तरी देखील अप्रतिम असे लागतात. मला तर असेच नसते तळून खायला प्रचंड आवडतात. छान कुरकुरीत होईपर्यंत हे फुनके देखील आपल्याला तळून घ्यायचे.
तर आता मी तुम्हाला इथं सांगते की हिवाळ्यातच का कढी फुनके जास्त प्रमाणात बनवले जातात किंवा होळीला देखील का याचा नैवेद्य दिला जातो. तर हिवाळ्यात जानेवारीपर्यंत तूर डाळ ही पूर्णपणे तयार होऊन गेलेली असते आणि ती साफ करून घरात देखील स्टोअर वर्षभरासाठी केली गेलेली असते. त्याचनंतर हरभरा डाळ देखील फेब्रुवारी आणि मार्च पर्यंत तयार झालेली असते. म्हणूनच तूर डाळ आणि हरभरा डाळ या नवीन वर्षाच्या सुरुवातीला उत्पादन झालेल्या डाळी असतात, म्हणून याचाच दोघे मिळून हा पदार्थ बनवून देवाला नैवेद्य दाखवला जातो. चला तर मग हिवाळा स्पेशल खानदेशी अस्सल पारंपरिक आणि तेवढीच चविष्ट प्रोटीनने भरलेली कढी फुनक्याची थाळी तयार आहे. तुम्ही देखील आजच्या रात्रीच्या जेवणाला हा बेत बनवा आणि कसा झाला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा घरगुती आणि पारंपरिक रेसिपी सोबत.